वालांडण सणाचे भोजन येशू पूर्ण करीतो, म्हणजे येशू नियमशास्त्र पूर्ण करीतो. वल्हांडण सणाच्या जेवणात चार प्याले द्राक्षारसाचा समावेश होता. वल्हांडण सणाच्या जेवणात दोन नियमांचे पालन करावे लागत होते. पहिला, कोकरू खाण्यापूर्वी अनेक तास उपवास करणे आवश्यक होते. दुसरे नियम असे होते की चार प्याला पिणे अनिवार्य मानले जात असे. वल्हांडण सणाच्या जेवणाची एकूण रचना चार प्याला पिण्याभोवती फिरत असल्याचे दिसते. आता आपण एक एक करून परीक्षण करूया. पहिला प्याला, पवित्रीकरणाचा प्याला. पहिला प्याला हा वल्हांडणाच्या जेवणाचा प्रारंभिक विधी होता. वल्हांडणाचे जेवण संध्याकाळी, कधीतरी रात्रीच्या सुमारास सुरू होते. वडील आपल्या कुटुंबासह एका मोठ्या टेबलावर जमतात आणि मिसामध्ये देवाने मिळवलेल्या स्वातंत्र्याचा आनंद साजरा करण्यासाठी बसतात. पहिल्या कपमध्ये पाणी आणि द्राक्षारस मिसळला जातो. मिश्रण झाल्यानंतर वडील कपावर औपचारिक आशीर्वाद देऊन सुरुवात करतात. आशीर्वाद दिल्यानंतर अन्न बाहेर आणले जाते, ज्यामध्ये बेखमीर भाकरी, कडू औषधी वनस्पती, सॉसचा एक वाटी आणि भाजलेले कोकरू असते, ज्याला पारंपरिक यहुदी स्त्रोतांमध्ये शरीर म्हणून ओळखले जाते. येशू त्यांचा शिष्य सोबत जेवत असताना तो उठून वरचा कपाळा काढून त्यांचा शिष्याचे पाय धुवायला लागला. पाय धुण्याची कृती येशूच्या अंतिम ध्येयाचे चित्रण करते. प्रथम, वधस्तंभावरील त्याच्या नम्र मृत्यूद्वारे मानवतेची सेवा करणे, एक असे मृत्यू जे आपल्याला सर्व पापांपासून शुद्ध करते. दुसरे म्हणजे येशू त्याच्या नम्रतेचे प्रदर्शन त्याच्या शिष्यांसाठी आणि उतारा वाचणाऱ्या प्रत्येकासाठी एक उदाहरण म्हणून दाखवू इच्छितो. पाय धुण्याची सेवा आपल्याला कबुलीजबाब देण्याची गरज आठवते आणि आपल्याला शुद्ध होण्यास आणि सर्व अनितीपासून शुद्ध होण्यास मदत करते. जेव्हा येशूने त्याच्या शिष्यांचे पाय धुतले तेव्हा तो म्हणाला, आणि तुम्ही शुद्ध आहात, जरी तुम्ही सर्वजण नाही. अपघात करणारा यहुदा हा शुद्ध झालेला नव्हता, कारण येशूला धरून दिलेला यहुदाचा मन अपवित्र आहे. येशू त्याच्या शिकवणी आणि बलिदानाद्वारे विश्वासणाऱ्यांना पवित्र करतो, त्यांना पवित्र बनवतो. दुसरा प्याला, घोषणापत्राचा प्याला, हग्गादाचा प्याला. दुसरा प्याला मिसळून घेतला जाईल, पण प्यायला जाणार नाही. वडील इजिप्तमध्ये इस्रायलसाठी परमेश्वराने काय केले ते घोषणा करतील. त्यानंतर मुलगा प्रश्न विचारतो, ही रात्र इतर रात्रींपेक्षा वेगळी का आहे? मुलाचा प्रश्न दुसऱ्या प्याल्याच्या पिण्याशी जोडलेला आहे. त्यानंतर वडील शास्त्रवचनांतील एका विशिष्ट भागाचे उद्धरण देऊन उत्तर देतील. अनुवाद 26:5 ते 11 वाचा. वडील आणि मुलामधील ही देवाणघेवाण इजिप्तमध्ये देवाने इस्रायली लोकांना दिलेल्या निर्गमन आणि मुक्ततेकडे वल्हांडणाचे भोजन कसे पाहते हे दर्शवते. त्यानंतर वडील जेवणाचे भाग बेखमीर भाकर, कडू वनस्पती आणि कोकरू स्पष्ट करतात.
जेवणाचे महत्त्व स्पष्ट करणे हे जेवणाच्या या भागाचे केंद्र होते. देवाला धन्यवाद देण्यासाठी कुटुंब नंतर हालेल स्तुती स्तोत्र 113 आणि 114 गात असे. येशू त्याच्या बलिदानाद्वारे आपल्याला पाप आणि मृत्यूच्या बंधनातून सोडवतो. तिसरा प्याला, आशीर्वादाचा प्याला, बरकाहचा प्याला. तिसरा कप मिसळला जायचा आणि येथूनच अधिकृतपणे रात्रीचे जेवण सुरू होते. कुटुंब शेवटी कोकरू आणि बेखमीर भाकरी खायचे. जेवण पूर्ण झाल्यावर वडिलांनी तिसऱ्या कपावर आणखी एक आशीर्वाद देऊन आणि तो खाल्ला जाते. तसे येशूने भाकरी घेतले, आशीर्वाद केला आणि ती मोडली. हे माझा शरीर आहे. मग यहुदा येशूला धरून देण्यास बाहेर गेला. मग येशूने प्याला घेतला आणि म्हणाला, ही माझा शरीर आहे, माझा स्मरणार्थ हे करा. येशू आणि त्यांचा शिष्य ते प्याला पिल्ले होते, पण येशूला धरून देणारा यहुदा ती पिला नाही. दुसरा, तिसऱ्या प्याल्यानंतर येशू आणि प्रेषितांनी एक स्तोत्र गायले, हालेल स्तोत्रे, आणि नंतर बाहेर गेले, म्हणजे त्यांचा समय जवळ आला आहे असे येशू जाणून घेतील आणि प्रार्थना करायला गेथसमने बागमध्ये गेला आणि पित्याकडे प्रार्थना केला. म्हणजे इथे येशू वालांडण सणाचा जेवण पूर्ण केला नाही, अजून बाकी आहे. चौथा प्याला. हा प्याला आपण अनेक नावे देऊ शकतात, असे की स्तुतीचा प्याला, हालेल प्याला, आभाराचा प्याला, जोडण्याचा प्याला, देवाचा राजाचा प्याला, समेटचा प्याला, परिपूर्णतेचा प्याला. हा प्याला ख्रिस्ती विश्वासमध्ये खूप महत्वाची आहे. स्तोत्र 118, हालेल स्तोत्रे. ही आभाराचा स्तोत्र गायल्यानंतर चौथा प्याला प्याला जाते. या टप्प्यावर वालांडण सणाचा जेवण संपते. एक महत्त्व विषय अशी आहे की या स्तोत्रांमध्ये येशूने स्वतःचे जीवन पाहिले असेल. महत्त्वाचे म्हणजे तिसरा प्याला द्राक्षारस पिल्यानंतर येशूने शिष्यांना सांगितले की देवाचे राज्य येईपर्यंत तो द्राक्षवेलीचे फळ पिणार नाही, वचन 25. त्यानंतर एक स्तोत्र गायले आणि जैतुनाच्या डोंगरवर गेले, वचन 26. येशूने जाणूनबुजून चौथा प्याला न पिता जेवण संपवले. याचा अर्थ काय होता? मत्तय आणि मार्क दोघेही त्यांच्या शुभवर्तमानात याबद्दल बोलतात. शेवटी येशू चौथ्या प्याल्याचा उल्लेख करतो, परंतु कदाचित शेवटच्या जेवणाच्या वेळी तो पिण्यास नकार देतो. या टप्प्यावर येशू आणि त्याचे प्रेषित गेथसेमानीच्या बागेत जातात, मत्तय 26:36 ते 46 वाचा. येथे आपण वाचतो की येशूने प्याला प्यायला पाहिजे त्या प्याल्यासाठी 3 वेळा प्रार्थना करतो, मत्तय 26 व अध्याय 36 ते 42 वचनपर्यंत. मग येशू म्हणाला, माझा जीव मरणापर्यंत दुःखी आहे. तो त्यांना म्हणाला, येथे थांबा आणि माझ्याबरोबर जागे राहा. आणि थोडे पुढे जाऊन तो जमिनीवर पडला आणि प्रार्थना करू लागला, हे माझ्या पित्या, शक्य असेल तर हा प्याला माझ्यापासून दूर जाऊ दे, तरी माझ्या इच्छेप्रमाणे नको तर तुझ्या इच्छेप्रमाणे होवो. हा चौथा प्याला आहे की वल्हांडणाच्या जेवणाचा शेवटचा प्याला. शेवटच्या जेवणाच्या वेळी त्याचे शरीर बलिदान म्हणून देण्याच्या आणि कपांपैकी एक स्वतःच्या रक्ताच्या दरम्यान येशू त्याच्या शरीराचे नवीन वल्हांडण म्हणून वर्णन करतो. जेवण संपल्यानंतर त्याचे रक्त ओतले जाईल आणि येशू मृत होईल. तो वरच्या खोलीत जेवण संपवत नाही, कारण ते त्याच्या वधस्तंभावरील मृत्यूने संपेल. येशूच्या वधस्तंभावरील मृत्यूशी संबंधित चौथा प्याला परिपूर्णतेचा प्याला म्हणूनही ओळखला जातो.
शास्त्रवचनांमध्ये कुठेही असे वाचले जात नाही की येशूने वधस्तंभावर जाताना शेवटचा प्याला पिला. परंतु जेव्हा आपण वधस्तंभावरील ख्रिस्ताच्या जीवनातील शेवटच्या क्षणांकडे पाहतो, तेव्हा आपल्याला लक्षात येते की तो पितो, कारण द्राक्षारस गंधरसाने भरलेला असतो, ज्यामुळे त्याचे दुःख कमी झाले असते. मत्तय 27 ते 48 मध्ये असे म्हटले आहे की एक स्पंज तो व्हिनेगरने भरलेला त्याला पिण्यासाठी वर उचलला जातो. मला तहान लागली आहे. त्याला दिलेला व्हिनेगर पिल्यानंतर योहान 19 व अध्याय 30 वचनमध्ये येशू म्हणतो, पूर्ण झाले आहे. जेव्हा आपला प्रभू हे शब्द बोलतो, तेव्हा तो त्याच्या जीवनाचा किंवा त्याच्या ध्येयाचा संदर्भ देत नाही, तर तो शेवटच्या जेवणापासून सुरू झालेल्या जेवणाचा संदर्भ देत आहे. येथे वधस्तंभावर येशू वल्हांडणाचे जेवण संपवतो आणि चौथा प्याला पितो, पण पूर्ण संतुष्ट रीतीने नाही. काहींचा असा विश्वास आहे की येशूने शेवटच्या जेवणाच्या वेळी चौथा प्याला पिण्यापासून जाणूनबुजून परावृत्त केले, हे दर्शविते की त्याची पूर्ण पूर्तता त्याच्या दुसऱ्या आगमनाच्या वेळी होईल, जेव्हा तो शेवटी इस्रायलद्वारे स्वीकारला जाईल. आजही येशूचा स्वतःचे लोक म्हणजे यहुदी लोक येशूला मसीहा म्हणून स्वीकारले नाही. चौथा प्याला पूर्णतेचा प्याला किंवा राज्याचा प्याला शी देखील जोडण्याची आहे, जो देवाच्या अभिवचनांच्या अंतिम पूर्णतेचे प्रतिनिधित्व करतो. जे आपण देवापासून पापामुळे दूर गेले होते, येशू त्याचं बलिदानाद्वारे देवाबरोबर समेट केला. आणि जसा यहुदी लोक देवाचा स्वतःचे लोक, तसा येशूलाही स्वीकारावे, तेव्हा सर्व काही देवाचे इच्छा पूर्ण होते. 2 दशांश करिंथ पात्र 5 व अध्याय 18 ते 21 वचन. थोडक्यात, वल्हांडणाचे चार प्याले केवळ प्रतिकात्मक नाहीत, तर काही लोक त्यांना येशूच्या कार्याचे आणि बलिदानाचे पूर्वचित्रण म्हणून पाहतात. हा स्तुतीचे प्याला, हा आभारचे प्याला, म्हणजे चौथा प्याला स्वर्गराज्यामध्ये कोकरूच्या लग्नाच्या हजारो वर्षाच्या सोहळ्यामध्ये सार्वत्रिक मंडळीचा सोबत घेणार आहे. पुनरुत्थानाचा देवाबरोबर आपल्याला जोडल्या, सैतानाला नाश केला म्हणून जयोत्सवाचे आनंदाची पवित्र मेळावा होणार आहे. आपण तिथे येशूला पाहणार आहे. सर्वकालिक जीवनामध्ये तिथे येशू ख्रिस्त, त्यांना स्वीकारलेला त्यांचा यहुदी लोक आणि येशूच्या रक्ताने सुद्धा झालेला आपण त्यामध्ये सहभागी होणार आहे. म्हणून येसुदेवावर विश्वास ठेवा, त्यांचे पवित्र रक्ताने पापांची क्षमा मिळवून घ्या आणि देवाला आभार मानता, स्तुती करता. येसू प्रभूच्या दुसऱ्या येण्याचे वाट पहा. तयार हवा, पवित्र जीवन जगा.